रे डिक्की उघड. अमर शिंदे चालला पिकनिकला. अरे तांबे, का तू काय लग्नाला चाललाय का? अरे मला काय माहिती.
ठीक आहे, इथे तिघांचा घे आता. हे तिघांचा प्रसाद इकडे घे, फोटो घे. ये ना, ये ना, इथे ना.
अरे फोटो. अरे कुठे चाललात कुठे?
चाललो फिरायला, अमोलच्या गावी चाललो.
चला
चला,
यायला एक तर ऑलरेडी उशीर झालाय, त्याच्यासाठी तुम्ही टाइमपास करताय.
त्याला तर हे बघ, याचे हे असे काय काय निघत असतात. डिकी खोल रे.
चला हो ड्रायव्हर लोकांनो, हो मॅनेजर.
बसलो नाही गाडी.
अरे बस ना, लवकर बस. हो या, हो हो मस्त.
पाऊस चालू आला याच्या गाडीत.
चला पेट्रोल ब्रेक झालेला आहे, पटापट उतरा, पेट्रोल भरा.
थांबे
आम्ही लवकर पैसे काढ
फुल करून टाकतोय.
तांबे लवकर पैसे काय, गाडी पेट्रोल टाकून फुल करायची.
हा
ओपन केला ना.
जरा पेट्रोल भरून झालेलं आहे, आता आम्ही निघत आहोत.
i20.
अरे इकडे आहे ना तो पूर्ण दरवाजा आड
हा इथे बघ.
अशा प्रकारे सकाळी 8:30 वाजता, 8:20 वाजता आम्ही आलो आहोत श्री साई रेस्टॉरंटमध्ये इडली सांबार आणि इतर साऱ्या वस्तू खाण्यासाठी.
बस
चला रे पटापट उतरा, गाडी फक्त 10 मिनिटं थांबणार आहे.
10 मिनिटांनंतर हा गाडी पुसायला सुरुवात करतो.
लहान पुसायला कोण आहे का? असं
वाव मस्त रे, फेवरेट. या ट्राय करा. कसं काय अमोल ट्राय कर.
तांबे चमचा बिमचा आहे ना, हे सर्व घरी ला. चमचा बिमचा हे सर्व घरी.
कोण बोललं यार, कोण बघतोय तुला? दिवस तुझा आहे.
ते मग ते ऑफेंडेड फील करतात.
अरे तो प्रोफेशनल झालाय.
ते बोलणार नाही ना, हा थोडा प्रोफेशनल दिसतो, आपल्या बरोबरचा नाही हा.
तांबे चव जाऊन सांग कसं आहे.
तो बाजूचा जरा चांगला दिसतो.
खूप छान, मस्त. वाटी मस्त आहे रे, वाटीचा शेप भारी वाला लागला. आता डोसा आलेला आहे.
येस, इडली वडा. हे बघ, हे इथे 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 घे ना.
त्याचं काहीतरी अजून मागू आम्ही खाणार नाही.
प्रकारे सगळ्यांचं जेवण आलेलं आहे. रस्ताचा डोसा भारी आहे.
तुला हे देऊ वडा देऊ?
नाही नाही, घे मी खाईन. चालेल, चला खावा आता.
असं काय मला जमत नाही, मला जर नाही होत.
चहा
जेवण झाल्यावर मला चहा लागणार रात्री.
मी ऑफिसचं जास्त काम असेल ना त्यावेळी मग संध्याकाळी एक चहा मारणार 7-8 वाजता, स्पेशल कॉफी मारणार आहे. मग चालू.
या बाहेर या. काय आलं?
आणि आता बंद चालू
जाऊ द्या नंतर.
स्वतःच्या गाडीपेक्षा मित्राच्या गाडीमध्ये मजाच वेगळी असते.
मी समजू शकतो तू बोलण्याचं म्हणणं.
तुझे स्पीकर पण मस्त आहेत गाडीचे, एकदम सायलेंट आणि मस्त वाटतं, व्हायब्रेशन नाही.
मित्राची गाडी अशीच असते.
हा
हे ट्रक टायर बघ.
अरे मागे बसून चालवत होता.
आई जवळ कॅमेरा पुरत नाही तो.
जय असता तो बघतच बसतो.
त्याला हे बघ, त्याला काम पाहिलं का काय दिलं, झेंडा घेऊन बसायचं मागे.
जय असता तो बघत बसला असता.
थोडासा ब्रेक घेऊन आम्ही आता उतरलो एका शांत अशा ठिकाणी. ठिकाण कोणतं आहे ते माहीत नाही, पण मस्त वाटतंय जरा.
हे काढ ना, मस्त
वर आहे मस्त झाड आणि इथे सगळे नुसते फोटो काढण्यासाठी मागे लागलेत माझ्या.
फोटो काढ ना.
तर आता मग फोटो काढूया.
अरे जेवण
हो हो, एक छोटासा स्पॉट आलेला आहे. आम्ही आता बघू.
आम्ही आता होतोय का उघडा?
हे कोणी दरवाजा एवढा जोरात आपटला? थांबे. हा हा हा, एरवी ते केवढा गर्दी असते, आज मग पुरा एकदम शांत वाटतंय. मग तुम्हाला नजारा दाखवतो एक. हा बघा, आता आपण जवळ आलेलो आहोत.
हा तो रोड आम्ही चुकलेलो भेटलो.
हा रोड आम्ही फिरून फिरून आलो. बघा हा रोड, डोंगर. हो हो, प्रसाद आपल्यासाठी काकडी घेऊन आलेला आहे. थंड थंड. एवढी लांबडी काकडी आहे. वाव, तांबे. हा तुझं डोकं शांत होईल. अनुभवी ड्रायव्हरने, माझ्या मित्राने गाडी चालवायला घेतलेली आहे.
ड्रायव्हर चांगला त्याच्यात वर.
पान खाऊन आम्ही आता छानसा आस्वाद घेत आहोत. बघा, हा जो कुरकुर आवाज येतो आहे तो साधा सुद्धा नसतो, खोकण्याचा आवाज आहे. कोणतं पान आहे? कृष्णा मिठा पान.
कृष्णा.
हा, मस्त वाटतं रे इथे आंबे.
इथून आपण खाली जाऊ.
खूप छान असा परिसर आहे, बघू शकता तुम्ही माझ्या मागे. हा बघा, वाव.
These love these, these love these.
भरपूर टाइमपास करून झालेला आहे आणि आता आम्ही परतीच्या वाटेवर जात आहोत. उसाचा रस पिण्यासाठी आम्ही छोटासा ब्रेक घेतला आहे आणि आपण एक उसाचा रस जस्ट पिऊ आणि मग जाऊ.
हा बघा मित्रांनो, मस्तपैकी थंडगार उसाचा रस आपण पिऊया. हा, मस्त टेस्ट आहे.
यायला हा बघ अर्धा.
संपला मग. रमे, आजची तुझी भटकंती कशी झाली?
मस्त झाले गाडी.
काय
छान झाले पण
काय थकलास?
नाही जरा त्याच्यामुळे बस बाकी काय नाही.
आणि प्रसाद तुझी?
मी वैतागलोय स्पीड ब्रेकर आणि ट्रॅफिक.
उदास, प्रसाद उदास दिसतोय.
ड्रायव्हिंग चालून चालून झोप लागली.
स्पीड ब्रेकर आणि ट्रॅफिक.
आणि आपण आता कुठे थांबलो आहोत?
बरा मिसळ.
एक छानसे सोलकढी मागवलेली आहे आणि एक लिंबू सरबत प्रसादने. हे आलेली आहे मिसळ. चला, आता प्रसादची ड्रायव्हिंग कंप्लीट झालेली आहे आणि प्रसाद आता रिलॅक्समध्ये आराम करत करत झोपून जाणार आहे. आणि आमचे आता नवीन मित्र, बालमित्र अमर शिंदे, बाल.